शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. भादोली येथील वारणा नदीकाठी असणाऱ्या कुरण परिसरात मोठ्या प्रमाणात मगरींचा वावर आढळत असून नदीपात्रात सध्या पाण्याचे प्रमाण समतोल असल्याने मगरी स्पष्टपणे नागरिकांच्या निदर्शनास येत आहेत. त्यामुळे वनविभाग व वारणा परिसरातील सर्वच नागरिकांना दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीपात्रात असणाऱ्या मगरी या कमीत कमी दहा फुटापर्यंत असून त्या थंडीमुळे उन्हासाठी नदीकाठाला फिरत असल्याचे चित्र दिसत आहे. यामुळे नागरिकांच्यात भीतीचे वातावरण पसरले असून नदी परिसरातील शेतकऱ्यांना दक्षतेचा इशारा भादोले व वारणा परिसरातील ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आला आहे. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विनोद शिंगे, कुंभोज.